पैलवान असतात. कधी कधी आखाड्यामध्ये कुस्तीमध्ये कधी मस्ती नाही होत, कुस्तीमध्ये कुस्तीच होते. एक पैलवान जिंकतो, एक पैलवान हारतो, मग ती कुस्ती करावी लागते. मग मैदानामध्ये आल्यानंतर मग आपण कुस्ती नाही करायची तर हे काय वस्तादने आपल्याला शिकवलं नसतं. जर माझा एक नंबरचा बैल आहे, मी कोणाला 5-5 लाख रुपये वायदे देणार, तुम्हाला तरी मान्य होणार का?
मित्रांनो, आज आपण आलेलो सिद्धेश्वर कुरोलीच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये. आज मथुर सोबत कंदूरचा राजा पाहिला, म्हणजे उर्मिला मॅडम यांची नवीन खरेदी आणि खूप सुंदर जोडी पाहिली. दादा आलेत आपल्या समवेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन करण्यात आलेलं? आदतला पहिल्यांदाच मथुर पाहिला.
हा नियोजन सँडी भाऊ आणि आपली उर्मिला ताई होत्या, त्यांच्या माध्यमातून पहिलाच मला आदातच्या मैदान कधी मी आलो नाही आदातच्या मैदानाला, फर्स्ट टाईम आलो. आणि आज पण आदातच्या मैदानाला यायचं कारण फक्त एकच का माझा पुण्यामध्ये एक काम होता, ते कामानिमित्ताने मी आलो होतो. तर येऊन आनंद वाटतोय आणि खाली थोडासा वाईट पण वाटतंय का इथे आदतमध्ये सगळे लहान लहान नंदी असतात ना, त्यांच्यात आपण नाही पाळायला पाहिजे. पण किती दिवसापासनं म्हणजे ताईंनी नियोजन चालू होता, अर्जुन त्यांच्याजवळ अर्जुन होता, तर अर्जुनमध्ये कधी नियोजन झाला नाही. तर ताई बोलते आता कित्येक मैदानं असे झाले का प्रत्येक मैदानं दिलेले आहेत, 11 तारीख 16 तारीख एक नामचीन बैल हे आहेत मैदानं, 6 तारीख यात नंदी दिलेले आहेत. ताई बोलते, दादा बोलते गाडी तरी बघूया ना आपण कशी पलते. आणि इथे आल्यानंतर एकदम लहान लहान वासरं बघायला भेटली, तर म्हणजे थोडासा म्हणजे फिलिंग्स हे म्हणजे आपल्याला पळायचं आहे तर टॉपमध्ये पळायचं आहे. लहान लहान वासरांच्या आदातमध्ये वापस याच्या पुढं नाही कधी पळणार.
मग त्याचंच कारण होतं की आदत मैदानात दिसत नव्हतं मथुर म्हणावं लागेल.
हां, सगळे चिल्ले पिल्ले आहेत इथे आणि यांच्यात पळून नंबर करायचं ते शोभत नाही आपल्याला.
उगवते सितारे आहेत आपले.
उगावते सितारे आहेत आणि त्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि ते पुढचे भविष्य आहेत आपल्या या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळामध्ये.
क्षेत्रात. या बैलगाडी क्षेत्रामध्ये लेडीज फार कमी असतात आणि आपण पाहिलं उर्मिला मॅडम भरपूर नाव करतायत आणि कंदूरचा राजा त्यांनी घेतला पेडगाव मैदानाच्या आदल्या दिवशी मला वाटतं खरेदी झालेली, त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी हिंद केसरीचा किताब, परत दुसऱ्या दिवशी हिंद केसरीचा किताब. काय सांगाल?
त्यांचे कर्म चांगले असतील, इमानदारी असेल त्यांच्याकडे, म्हणूनच देवाने त्यांना प्रामाणिकपणे एक चांगला नंदी दिला त्यांच्या दावणीला आणि सलग 2 मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये राहिला आणि त्यांना गुलाल मिळवून दिला. भाग्याची गोष्ट आहे.
जर मथुरच्या न ऐकलेल्या गोष्टी ऐकायला आवडेल आम्हाला. मथुरची खोडी काय करतो म्हणजे लावणीला असताना, म्हणजे असं माहित नाही प्रेक्षकांना, असं काय म्हणजे काय तुम्हाला असं जरा वाटतं की खोडकर स्वभाव असतो प्रत्येकाचा लहान मुलाचा, त्याची काय खोडकर स्वभाव आहे काय?
नाही, तो एकदम शांत आहे आणि जेव्हा त्याला आपण खाऊ टाकू, त्याला जेव्हा वैरण वगैरे टाकू, तेव्हा बिलकुल डिस्टर्ब करायला नाही जायचं, त्याला हात लावायला नाही जायचं.
हां. बर. बर.
हात लावायला जरी गेला तर तो एक फटक्यातच हात मोडून टाकेल, एवढ्या स्पीडने मारायला जातो. म्हणजे एखाद्या प्रकारे जेवताना डिस्टर्ब नाही करायचा.
बर.
माझा खाऊन झाल्यानंतर मला हात लावा या काय करा, काही करा चालेल, पण खाताना नाही मध्ये द्यायचं.
काही करा, काही म्हणजे तेवढी एक
तेवढी एक खासियत आहे. आणि जेवढी आपण माया लावू तेवढा तो मायालू, म्हणजे तेवढी माया आपल्याला पण लावतो.
बर. आयुष्यात काय बदल घडले मथुरमुळे?
सगळे जेवढी जनसामुग्री आहे त्यांनी दिलेला प्रेम, त्यांनी दिलेला आशीर्वाद ह्योच कामा येतो आहे आयुष्यभर. त्याच्यामुळे
मानसिक आणि सामाजिकरित्या कशी घडली? मानसिकरित्या कसं घडला बदल?
मानसिकरित्या आपल्यावर अवलंबून असतो.
हां.
मानसिकरित्या जर आपण हा कलियुग आहे, कलियुगामध्ये सुखदुःख आयुष्यामध्ये येतात, कधी ट्रोल पण होतो, कधी नाव पण करतात, दोन्ही गोष्टी होतो. मग दोन्ही गोष्टी झेलायची ताकद ठेवायची आणि संयम ठेवायचा. येणारा काळ जर संयम ठेवला आपण तर चांगला येतो.
सेमीविषयी काय सांगाल? काहीतरी आपल्या पेडगावची सेमी जबरदस्त झाली. बरेच जणांचे प्रेक्षकांचे फोन आले केले, काय सांगाल सेमीविषयी काय सांगाल?
म्हणजे खूप जणांची इच्छा होती, काही लोक बोलले पण का राहुलभाईंनी मथुरला नव्हता झोपायला पाहिजे सेमीला.
हां.
बघा, दोन पैलवान असतात, कधी कधी आखाड्यामध्ये कुस्तीमध्ये कधी मस्ती नाही होत, कुस्तीमध्ये कुस्तीच होते. एक पैलवान जिंकतो, एक पैलवान हारतो, मग ती कुस्ती करावी लागते. मग मैदानामध्ये आल्यानंतर मग आपण कुस्ती नाही करायची तर हे काय वस्तादने आपल्याला शिकवलं नसतं. आणि जे कुस्तीप्रेमी असतात, जे आयोजक प्रेमी असतात ना, आलेली जेवढी प्रत्येक बैलगाडा मालकाची फॅन फॅमिली, मग ते हजारोनी लाखोनी संख्या येते, मग ते काय विचार करणार. त्याच्यानंतर हा बकासूरनी आज 9 हिंदकेसरी म्हणजे 9 वेळा हिंदकेसरी झालेला आहे तो. कोणी गाडी नाही झुपावी म्हणून दहाव्या टायमाला हिंदकेसरी व्हावा हे मला नाही वाटत. जेव्हा जेव्हा त्यांनी 9 वेळा त्याच्या स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या पळाच्या जीवावर त्यांनी 9 वेळेला हिंदकेसरी झाला ना, आत्ता पण जेव्हा दशम हिंदकेसरी होणार आहे तो स्वतःच्या जीवावर होणार आहे. तो मी बोलून या कोणी गाडी न झुपून त्याला व्हॅल्यू नाही आहे. जो स्वतःच्या दमावर जिंकतो त्याच गोष्टीला आपण म्हणजे श्रेय देतो. जर एखाद्यानी म्हणजे आज चला मी ठरवला नाही झोपणार, आज ते 400 किलोमीटरवरनं राजावाले आल्यात, ते काय विचार करणार? ते पुन्हा पैरा तरी देणार का मला? पैरा पण नाही देणार. माझा त्याच्यावर वैयक्तिक प्रेम आहे. चला मी ठरवला नाही झोपणार, आज ते 400 किलोमीटरवरनं राजावाले आल्यात, ते काय विचार करणार? ते पुन्हा पैरा तरी देणार का मला? पैरा पण नाही देणार. माझा त्याच्यावर वैयक्तिक प्रेम आहे, त्यांच्या कुटुंबावर प्रेम आहे. कोणी काहीही बोललो काय, कधी कधी नाव पाडण्यासाठी पण प्रत्येकजण कट रचत असतो, पण महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी कोणी ऐकत नाही, ऐकून सोडून देतात. प्रत्येकाला प्रत्येकाची लायकी माहिती आहे, कोण काय आहे, बोलायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. मग जर माझा एक नंबरचा बैल आहे, मी कोणाला 5-5 लाख रुपये वायदी देणार, तुम्हाला तरी मान्य होणार का? ह्याही गोष्टी मला सांगा. मग आता मी बोललो तर माझा तोंड दिसतो. मग तुम्ही जेव्हा वैयक्तिक जर माझ्याकडं बोट करायला जाणार आणि आमची लावून देणार, एक चला ते बक्कासूरवाले सगळे, मोहिल झाला, वैभव झाला, मामा झाला, यांचे माझे घरचे संबंध आहेत, सचिन शेठ घरत झाले, यांचे माझे फॅमिलीसारखे संबंध आहेत. आज जर ते समजदार नसते ना, त्यांनी समजूतदारपणा नसती टाकली तर ते विषय फाटे फुटत गेले असते. आज शर्यती क्षेत्र आहे, सगळ्यांनी माया दिले, प्रेम दिलं या क्षेत्राला आपल्या. मग ते प्रत्येक टायमाला घुमून फिरून मग माझ्याकडेच कशाला यायला पाहिजे? मी तर तुमचे नाव पण नाही घेत आता, याच्या पुढे घेणार पण नाही, मला इंटरेस्ट पण नाही यांच्यात. आपण बोलतो चला यो शर्यती क्षेत्र आहे, प्रत्येक आपण भाऊ भाऊ मित्र म्हणून एकत्र येऊन हा क्षेत्राला वाव द्यावा आणि अख्ख्या जगाला सांगावं बाबा या क्षेत्रामध्ये किती प्रेम आणि किती संबंध चांगले जोडतात. हे सगळ्या गोष्टी आपण बघत आलोय. मग या गोष्टी मग जेव्हा माझ्या इथपर्यंत आल्यानंतर मला बोलायच लागतात.
अजून एक प्रश्न त्याच मैदानाचा आहे. अच्युत ड्रायव्हरला का बसवलं नाही सेमीला? मला वाटते सेमीला खाली जाताना छकड्यावरती होता जाताना.
सेमीला नव्हता, गटालाच होता.
गटालाच.
ते आता ते जाकीरबाई, शाकीरभाई आणि चिमण्याचे मालक त्यांनीच सांगितलं होता, चिमण्याच्या मालकांनी, का दादा आपण अच्युतला बसूया.
बर.
पण खाली गेल्यानंतर त्या लोकांनी म्हणजे एकदम मला पण वाईट वाटलं, कारण की कोणत्याही जाकी असू द्या, जर खाली येऊन बसून गेलाय तर त्याला उतरवायला नाही पाहिजे. ठीक आहे, बोलायला पाहिजे होता त्यांनी का गटाला हाकला, सेमी फायनल फायनल बाई मी बसतो, तरी विषय झाला होता. पण तेव्हा मला वाईट वाटला. मग त्याच्यामुळे आता जेव्हा पैरे करतो मी आधी सांगून टाकतो का बाबा माझा जाकी असेल, माझा ड्रायव्हर असेल, तुम्हाला जमत असेल तर पैरा करा. ताईला पण मी तेच बोललो, जर ताई तुम्हाला जमत असेल तर सांगा. अजून याच्या पुढं 2-4 नंदींचे पैरे केलेले आहेत, त्यांना पण आधीच सांगितलं आहे. कारण की मला जर माझ्या ड्रायव्हरवर विश्वास आहे, हारो या जितो, हार जीत होत असते, पण त्याला पण आवड आहे स्वतःला, अच्युतला स्वतःहून येतो, दादा मला बसायचं आहे, मला बसायचं आहे. त्याचा प्रेम आहे, त्याचा जीव आहे नंदीवर, त्याच्यामुळे बोलतोय ना, ना त्याच्या हातावर पलतो पण चांगला.
एक वेगळं स्किल आहे त्याचं आणि टेक्निक आहे आणि तुमचं एक वैशिष्ट्य प्रेम आहे म्हणावं लागेल त्या अच्युतवरती, कारण रील स्टार पण आहे तो.
अच्युतवर प्रेम आहे ना, अच्युत पण चांगला पोरगा आहे आणि त्याचा सुद्धा प्रेम आहे आपल्यावर. त्याच्यामुळं बघा प्रत्येक ड्रायव्हरचा प्रत्येक जाकीचा प्रेम आहे, असं नाही का अच्युतच म्हणून, पण अच्युत आहे ना वैयक्तिक घेतोय, हा माझा नंदी म्हणून मला पलवायचा आहे. कारण की समीर भैया असतील ना, समीर भैयांना तो 10 वेळा कॉल करत राहतो. भैया मला सांगतात नाही दादा आपल्याला अच्युतला, मी म्हणलं, भैया अच्युतलाच बसू आपण, काय विषय नाही. एकदा चुकी झाली माझ्याकडून, अच्युतला बोललो अच्युत या वेळेला सांभाळ, पुढच्या टायमाला नाही होणार असं.
कंदूरचा राजाविषयी काय सांगाल? कारण एक नवीन वासरू चर्चेत आलंय.
मध्यंतरी आता सलग गुलाल घेते म्हणजे कंटिन्युअस गुलाल.
कंदूरचा राजा हा पैरा खूप दिवसापासून चालला होता, त्यांची पण इच्छा होती. जेव्हा ते दादांकडे होता कंदूरचा राजा, जे पहिले मालक होते ना, आता पण तेच मालक आहेत, 50-50 आहेत ना दोघांमध्ये ना.
हा, दोघांना.
तर ते दादांची इच्छा होती. सगळ्यात आधी त्यांनी सांगितलं होतं का मला मथुरमध्ये पळायची इच्छा आहे.
एकनाथ दादांची.
हां, पण पळायचं होता, पण आज मला माहीत नव्हतं, कारण की पेडगावला आपण बघितले आदातमध्ये बी सगळे टॉपचे नंदी असतात, पण इथे सगळे लहान लहान नंदी आहेत, त्याच्यामुळं म्हणजे असं वाटत नाही का मैदानामध्ये आलोय असा.
स्पर्धा पाहिजे.
<laughs> आता नाही, याच्या पुढे नाही, आदातमध्ये नाही.
हा.
फर्स्ट चांगले टॉपचे नंदी असले तर आदातमध्ये पळणार, नाही तर नाही पळणार. असा लहान लहान वासरं आहे, ते पुढच्या भविष्याचे टॉपचे नंदी आहेत, त्यांना आत्ताच प्रोत्साहन भेटला, नंबर करत राहिले तर ते पुढे वरती जातील. नाहीतर आपण मैदानामध्ये जायचं ना आपण आपला नंदी आपण स्वतःचीच पोळी बुजून घ्यायची, तर ते मला काही जमणार नाही. तर आपल्या नंदीवर आपण मेहनत करा आणि पळवायचा प्रयत्न करा, का त्या स्टेजवर न्यायचा प्रयत्न करा. असे कितीक नंदी आहेत का ते आज आज तुम्ही विचार करा ना, एक गरीब घराण्याचा आणि आपल्या शेतकऱ्याचा बकासूर आज अखंड महाराष्ट्राचा देशाचा मन जिंकला का नाही त्यांनी त्याच्या पलाच्या जोरावर? त्यांना कोणाकडे जायला लागला का? त्यांच्याकडे सगळे येत राहिले. ठीक आहे, प्रेम आहे. मग त्याच्यामुळे आपण आपल्या नंदीवर मेहनत करून त्याला कशी तो एक नंबरमध्ये पळेल तिथे आपण लक्ष दिलं पाहिजे.
आज अर्जुन समोरून आला, मथुर पहिल्यांदा आलेला, अर्जुन समोरून आला, मथुर आणि अर्जुन भाऊ भाऊ समोर आले, एक वेगळे एक्सप्रेशन दिसते चेहऱ्यावर.
पण काय नाही, आपले घरचे आहेत. अजून नंदी आपण खरेदी केलेला आहे
बर.
सर्जा म्हणून,
हा.
तो थोडासा वाटतोय मला या क्षेत्रामध्ये आपलं नाव करेल म्हणून.
मथुरची गादी चालवणार पुढे 100%.
या दिवशी मथुरचा विषयच नाही, तुलनाच नाही करत मी कोणाला, पण <laughs> आपली हाऊस फॅन लोकांना खुश ठेवेल एवढं बोलू शकतो.
आहे म्हणजे. बर. काय आहे, सर्जाला कधी काढताय मैदानात वगैरे कसं काय?
काढू, लहान आहे, कोवला आहे छातीत पण अजून लहान आहे, मग त्याच्यामुळे अजून 1.5 वर्ष काही दात नाही लावत तो.
हा. हा. बर.
हां, मग त्याला आरामशीर घेऊ आपण.
म्हणजे प्रॅक्टिस वगैरे सुरू आहे?
प्रॅक्टिस वगैरे नाही, बिनजोड केल्या ना, बिनजोड जी गाडी त्यांच्या परिसरामध्ये पडत नव्हती ती गाडी त्यांनी मारली.
बर बर.
मग त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास आहे. ते आता पण बोलतात, दादा तुम्ही 3 फेऱ्याला न्या, आम्ही एकच फेरा काढला, 2 फेऱ्या 3 फेरे पळवलं नाही कधी, दुसरा पण नाही काढला, पण एक फेरा सगळ्यांना लांब टाकूनच येणार बोलतात, किती बी टॉपची गाडी असू
म्हणजे एवढा ते पूर्वीच्या बैलगाडी मालकाचा स्पीड पण आहे आणि विश्वास पण आहे तेवढा.
द्या. स्पीड आहे त्याच्या त्याच्या वयामध्ये, विश्वास पण आहे त्यांचा.
आणि मग घरचा साज पण पळताना.
100% घरचा का नाही पळणार, तीच वाट बघतोय मी, घरचा साथ कधी पळवायची.
हा.
आज वासरू असतं तर मथुर आणि वासरू पळवलं असता इथे.
दादा, बरेच जणांनी विचारलं मथुरची पैदास कधी करताय काय कसं?
करूया ना, अभी तो शुरुआत है. <laughs> हे तो अभी तो सुरुवात है.
कारण कारण जे पळायची ताकद आहे, जीन्स एक जबरदस्त तयार होतील 100%.
अभी बहुत पिक्चर बाकी है.
जे कोण म्हणजे जे वासरू पैदा होईल किंवा गाय होऊ दे, खोंड होऊ दे, पण जबरदस्त जीन्स तयार होतील पुढचे.
हे बघा, जे पण होणार ते एक खानदानीपणा आणि एक वारस चालणार मथुरच्या पिढीचा. मग त्याच्यामुळे जे पण करायचं ते एकदम सिस्टमॅटिक करायचं आहे आपल्याला आणि ते सगळ्यांनी बघितलं पाहिजे का ठीक आहे, आता पलतोय तर प्रत्येकजण जीव लावतोच, पण पुढचं काय आहे, त्याच्या म्हातारपणात काय आहे, मग ते आपल्याला दाखवायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे त्याच्यासाठी, त्यांनी आपल्यासाठी किती केलं आहे, आपण त्याच्यासाठी किती केलं पाहिजे. पण एक त्याची सेवा करायला भेटेल तेच माझे मोठे हां, हे एक सेवा करायची मला संधी भेटेल एक देवाची, त्यातच खुश असेल मी.
ते एक वेगळंच आहे. असं कधी किस्सा घडलाय का की बाहेर गेलाय कुठेतरी आणि म्हणजे ते बाहेरच्या राज्यात गेलाय आणि खास करून तुम्हाला म्हणजे ओळखलंय की मथुरचे मालक बघा आले, असं असं झालंय का कधी म्हणजे असं?
खूप वेळा झाला आहे.
हा.
<laughs> मी केरलाला गेलो होतो, फिरायला गेलो होतो मुन्नारला. मुन्नारला तिथे ते विलायची असे म्हणजे असे जंगलातले फळं वगैरे ते एकदम विक्रीला होता, म्हणजे ते विकत होते तिथे, असे सेल्स लागला होता. त्या मार्केटमध्ये गेलो होतो, तिथे कमीत कमी 20 ते 25 जण भेटले होते मला मुन्नारला. मुन्नार असा स्पॉट आहे, जर यूट्यूबला बघायला गेलो ना, या आपल्या धर्तीवरची जन्नत आहे, म्हणजे स्वर्ग आहे. म्हणजे जर आपण उन्हाळ्यात गेलो ना, तिथे सकाळी सकाळी तुम्हाला 12, 1, 2, 3च्या सुमारास पूर्ण धुक्यात भरलेला दिसेल. म्हणजे हर एक सेकंदात क्लायमेट चेंज होतो, म्हणजे एवढा भारी स्पॉट आहे, म्हणजे आवडला मला. तिथे खूप जणं भेटले. त्याच्यानंतर चेन्नईला गेलो होतो, चेन्नईला भेटले. आणि विदेशीवरनं फोन पण येतात कधी कधी येत ना, फोन वगैरे चालू असतात फॅन्स लोकांचे.
भारी वाटतं का तसं म्हणजे हा.
चांगला वाटतं ना, त्यांना पण आवड असते. आता 2-3 दिवस 4 दिवस झाले ना, सलग फोन येतात एक एक मिनिटाला, एक एक सेकंदाला. कोणीतरी कोणत्यातरी ग्रुपला टाकला नंबर आणि मग बोलायचं काय, म्हणजे किती जणांशी बोलायचं, म्हणजे असं एक एक सेकंदाला फोन करतात ना, एक जण 25 वेळेला फोन करतो.
आणि मी बघितलं की कुणी कॉल करू दे, तुम्ही तुम्ही उचलताच, म्हणजे असं काय नाही.
उचलतो, पण आता काय झालं, या 4 दिवसापासून असं झालंय ना, म्हणजे फोन उचलू शकत नाही अशी परिस्थिती करून ठेवली या लोकांनी.
कारण तुमचे नंबर इतके जणांपर का सारखे
हे बघा, माझा मोबाईल तुम्हाला दाखवतो भाऊ, आता पण तुम्ही सोबत घ्या. एक कॉल येत ना, सकाळपासून 1000च्या वरती कॉल आले असतील ना पूर्ण. थांबा, तुम्हाला दाखवतो, ब्राईटनेस वाढवतो आता. हे बघा, हे फोन आहे ते बघा, हे सकाळपासून.
सकाळपासून.
म्हणजे नंबर त्यांच्याकडे आला ते कॉल करणारच.
अहो तुम्ही सांगा ना, 3 वाजता करतात, 2 वाजता करतात, 4 वाजता करतात, 5 वाजता करतात. अरे झोपायचा कधी?
शेवटचे चार आकडे 1000 टाकले.
ठीक आहे, प्रेम आहे त्यांचं, पण या ना मैदानात भेटतो आहे का नाही?
हा.
आणि त्यांना पण तुम्ही नाराज करत नाही, प्रत्येकावर फोटो वगैरे घेत.
अरे ते फोन फोटो तर घेणं भाग आहे, आपलं कर्तव्य आहे ते. ते आपल्यासाठी देतात. त्यांचा नंदी नसून सुद्धा ते आपल्या मथुरवर प्रेम लावतात, जीव लावतात ना, त्याला बघायला येतात, तो पलताना बघायला येतात. त्यातच आपण समाधानी राहिलो पाहिजे आणि त्यांना सुद्धा समाधानी केला पाहिजे.
आता नियोजन कसं असणार आहे पुढचं?
हा नियोजन आता बाबा हातातला नाही.
पुढचं नियोजन? आदतलं नाही, ओपनला कधी असणार?
आता हिंदकेसरीलाच, हिंदकेसरी मैदान आता 2 पडल्यात. एक आमचा हो भडवलचा लाडू सुद्धा आहे, त्याला पण द्यायचा आहे नंदी आमचा मथुर द्यायचा आहे, कारण की बिनजोडला त्यांनी पण आपल्याला आपल्या वाईट कालामध्ये दिला होता.
जुना बैल पळायला दिसणार आहे 11ला. हा. बर. आणि 16ला काय तुम्ही सांगितलं जे त्रिकुट एकत्र येणार आहे.
सोलाला पण, 11ला पण, हो त्रिकूट.
आणि 11ला कुणासोबत दिसणार आहे?
11ला 2-3 बैल आहेत. एक आता राजाचा सुद्धा चालू आहे, शिरसवाडीची रायफलचं चालू आहे, अजून मुंबईचे 2 बैल आहेत.
म्हणजे अजून पायरा फिक्स नाही झाला त्यामुळे.
फिक्स नाही झाला, कारण की लगेच करून म्हणजे थोडा जवळ आल्यावर करू पैरा, पण लगेच केला तर थोडासा 2-3 बैल आहेत सगळ्यांना, म्हणजे असा उद्यापर्यंत डिस्कस करून फायनल करणार.
हा. बर. म्हणजे अजून फायनल नाही झाली.
फायनलच आहेत, 2-3 मधनं एक कुठला तरी ज्यांना नाही दिला त्यांना द्यायचं आहे.
बर. म्हणजे
या ज्यांच्यात पहिले आधी पळालेले त्यांची आता इच्छा आहे त्यांच्यात पळायचं.
बर. दादा खूप सुंदर मुलाखत दिली आपण आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा राहतील. तुम्हाला पण जेवायचं आहे आता, सकाळपासून जेवलेलं नाही.
<laughs> काय नाही, जेव्हा आता आलो आम्ही, गाडी सोडायच्या टायमाला खाली आलो.
हा,
सकाळीच निघालो होतो, पहाटे 4, 4:30, 4:30 5 वाजता निघालो होतो, सकाळी निघालो होतो.
सकाळी निघाले. बर.
खूप स्पीडने आलो, कम्प्लीट लास्टच्या क्षणाला सुट्टीच्या टायमाला आलो आम्ही, 2 मिनटं असताना.
सुट्टी पाहिली?
सोडायलाच होतो ना खाली.
सोडायलाच होतं, खालीच होतं का? अरे वा. समीर भैया सुट्टीला असतात खाली. समीर भैया काय सांगेल भैया?
भैयाची बातच वेगळी आहे.
हा.
भैया भैया चांगला माणूस आहे. भैया काय आहे बिचारा, सुट्टी करणं मथुरला खाऊ नये, दुसरे कोणच्या हातावर तो थांबत पण नाही, मथुर पळून येतो. भैया असला ना आपल्याला आत्मविश्वास, पूर्ण विश्वास असतो का भैया काय हातातून सोडणार नाही मथुरला. भैया असल्यानंतर उभा राहिल्यानंतर मग मथुर पण व्यवस्थित उभा राहतो आणि सुट्टी पण जोरात करतो, म्हणजे गोळीसारखा निघून जातो.
दादा शुभेच्छा नक्कीच. ही जोडी भविष्यामध्ये पण चांगली पळेल.
भविष्यामध्ये पुढे पळवायची आहे, ताईचा तोच विचार होता, पण ताईने आदातला पळवली.
हा.
आता ताई तेच बोलवते, आम्हाला बघायचे कशी जोडी पळते. आता ताई अजून भेटली नाही, आम्हालाच उशीर झाला यायला. आता ताईला भेटणार, बाबा ताई समाधानी का आता, तुम्ही खुश का? कारण की एखादी महिला, एखादी आपल्या बहिणीसारखी, आईसारखी पहिली महिला आहे का ती या क्षेत्रामध्ये आले आणि तिला आपल्याकडून काहीतरी अपेक्षा आहे. तिने एवढे पैसे मोजून नंदी खरेदी केला आणि ती खूप दिवसापासून ताई मला सांगायची, दादा कुठला नंदी घ्यायचा, काय करायचा भाई सांगा तुम्ही. ताईला बोलायचो मी, घाई नका करू, जास्त पैसे पण नका संपू. काय एक ही वस्तू अशी काचेचा भांडा आहे, पडला तर फुटतो, टिकला तर मग अखंड महाराष्ट्रभर दिसतो चमकून, असं आहे. चला चांगलं वाटलं ताईचा आज नंदी आणि माझा एक बहीण भावाचा घरची जोडी पळाली आणि त्याच्यात मी समाधानी आहे. खाली एवढाच दुःख आहे की लहान लहान वासरं आहेत, पुन्हा नाही इथे.
धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.